भाजपचे अनुसूचित जातीचे प्रदेश सचिव राजू शिंदे हे काही नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. याविषयी त्यांनी माध्यमांशी चर्चा करून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. राजू शिंदे यांच्या पक्षप्रवेशाने छत्रपती संभाजीनगर शहरात भाजपला मोठा धक्का बसणार आहे. जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी मी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेत गेले पाहिजे अशी कार्यकर्ते आणि नागरिकांची इच्छा असून सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्याचा आमचा विचार सुरू आहे. त्याचबरोबर भाजपा फक्त शिंदे गटाचे काम करण्यासाठीच राहिलेले आहे असं आम्हाला वाटत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शहरात चांगलीच परिस्थिती होती, मात्र आम्हाला ही निवडणूक लढवता आली नाही. गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून भाजपाने येथे मेहनतीचे काम केले होते, मात्र ही जागा शिंदे गटाला दिली गेली. लोकसभा निवडणुकीत देखील आम्ही त्यांचं काम केलं. शिंदे गटाच्या स्थानिक आमदार, खासदारांनी भाजपाची कृतज्ञता व्यक्त केली नाही असे राजू शिंदे यांनी सांगितले आहे. त्यांनी पक्ष प्रवेशापूर्वी आपली नाराजी माध्यमांसमोर व्यक्त केली. राजू शिंदे यांच्यासोबत सहा ते आठ माजी नगरसेवक, एक जिल्हा परिषद सदस्य, दोन पंचायत समिती सदस्य, एक तालुका अध्यक्ष आणि एक युवा मोर्चा अध्यक्ष, पाच मंडळ अध्यक्ष प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे.
भारतीय जनता पार्टीवरती नाराज नाही, भारतीय जनता पार्टीच्या काही याच्यावर नाराज आहे. भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी अनेक वर्षापासून काम करून इतकी मोठी केली, त्याच्यामध्ये माझं पण आहे, मी पण पंच्याण्णवपासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय. इतक्या सहज असे कोण्या पक्षात जायचा निर्णय ज्यावेळेस माझ्यासारखा कार्यकर्ता घेतोय त्याचं काही कारण असेल. आणि आता नवीन जर असं जर धरलं आजच्या डेटला तर लोकसभेसाठी त्यां त्यांचं काम करा, विधानसभेसाठी त्यांचं काम करा, आणखी कोणती निवडणूक आली त्यांचं काम करा. भारतीय जनता पार्टी फक्त शिंदे गटाचे वजे वाजी वजे वाहण्यासाठीच काम करते असा समज आता माझ्यासहित सगळ्या कार्यकर्त्याचा झाला आहे. आणि मतदाराला सुद्धा वाटतं, मतदार आम्हाला बोलतायत की बाबा तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम नाही करीत, तुम्ही शिंदे गटाचं काम करताय आणि तुम्ही शिंदे गटाचं काम करत असल्यामुळं भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व संपत चाललंय. म्हणून तुम्ही शिंदे गटात आपलं भारतीय जनता पार्टीमध्ये काम केल्यापेक्षा तुम्ही उद्धव साहेबांच्या उद्धव सेनेमध्ये या, त्यांच्यामध्ये येऊन आमचे प्रश्न मांडा, जे अनेक वर्षापासून प्रश्न सुटलेले नाही. पाण्याचा प्रश्न असेल, आणखी शहरामधले विविध प्रश्न असेल, पश्चिम विधानसभेतले वेगवेगळे विकासाचे कामाचे विषय असतील, गुंठेवारीचे विषय असेल, वेगवेगळे प्रश्न आहे जे आतापर्यंत सोडू शकले नाही. म्हणून काहीतरी त्यांचा आवाज बनून तुम्ही आलं पाहिजे. आज आम्ही काम केलं बी, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवाची जीवाचं रान करून पश्चिम विधानसभेमध्ये जवळपास पंच्याण्णव हजार मतदान लोकसभेला दिलं. तिथल्या स्थानिक आमदारांनी साधं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं फोन करून म्हणा किंवा एखादा पत्र काढून म्हणा, रोज टी व्हीवर बोलता एखादा शब्द जरी काढला की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामुळं आम्हाला पश्चिम मतदारसंघामध्ये किंवा इतक्या याच्यामध्ये आम्हाला लीड मिळाली किंवा इतकं मतदान झालंय, ते उलटं म्हणतात की आम्ही मोठे भाऊ आहे.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवरती निवडून यायचं आणि भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीला हिनवायचं, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे सहन करू शकत नाही आणि स्थानिक लोक त्याच्यावर काही उत्तर प्रतिक्रिया देत नाही, हे वाईट वाटतं. आणि काम करायचं कोणासाठी, पार्टीसाठी करायचं की यांच्यासाठी करायचं? म्हणून आता आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं असेल तर हे वजे वा वागणे आता कार्यकर्त्याला मान्य नाही, म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे की माननीय उद्धव साहेबांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जायचं आणि तिथं काम करायचं आहे आणि जनतेचे प्रश्न मांडायचे.